लाभ नाही. हे बघा, एखादा माणूस विशेष जातीचा आहे, विशिष्ट भाषेचा आहे, या सदराखाली एखादं जर इलिजिबल असेल आणि जर त्याला जर न्याय नाकारला असेल तर त्या ठिकाणी त्याला न्याय देण्यासाठी आपण प्रयत्न करायला पाहिजे. ही केस यांची जर हा बोला. तुम्ही करा व्यवस्थित. जर ही जर तुमच्या अधिकारी कोण आहे ह्याच्यात हे पण प्रकरण बघा. जरा प्रेमानं जर जर थांबतो, मी बोलतो तुमच्यावरती. त्या संस्थेच्या चालकांना सांगायचं की जर ह्या घटकाची जर का शैक्षणिक अर्हता उच्चतम आहे, याची सिनियरिटी आहे, याच्यावर कसल्या प्रकारचं म्हणजे दोषारोप ठेवलेला नाही, तर पदोन्नती देताना या घटकाला न्याय न देणं म्हणजे नॅचरल जस्टिस नाकारल्यासारखं होणार आहे. तर त्या घटकाशी बोलून घ्या आणि यांना न्याय मिळेल बघा. साहेबांशी बोला. बोला.
मेजर, ओ मेजर, मेजर.
हे बघा, जर त्याने जर नाही ऐकलं ना तर त्याच्या त्रुटी त्यांच्या संपूर्ण सिस्टीममध्ये त्यांचं लायसन्स रद्द करून टाकायचं. पुढच्या वर्षी प्रवेश जाहीर करून टाकायचा पेपरला की या शाळेची मान्यता रद्द करा, त्यांनी कोणी ऍडमिशन घ्यायचं नाही. तर त्यांना सांगा तुम्हाला रिपरकशन भोगायचे असतील ना तर तुम्ही वागा मस्तीमध्ये, ओके. अदरवाईज न्याय प्रणाली वापरा. चला बोला.
कारवाई करायला मागत नाही. साहेब, महानगरपालिका तुमच्याकडे आल्यानंतर आम्हाला बऱ्याच प्रमाणात न्याय भेटला, आम्ही नाकारत नाही. परंतु साहेब, वसई विरार शहर महानगरपालिका कुठल्याही प्रकारे जबाबदारी रिस्पॉन्सिबिलिटी कारवाई करायला मागतच नाही.
2 मिनिट, जरा 2 मिनिट ऐक ना भाऊ.
एवढ्या तक्रारी.
5 दिवसापूर्वी झालेल्या जिल्हा नियोजन आणि जिल्हा विकास बैठकीमध्ये आमदार राजन नाईक आणि आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्या सूचनेनुसार वसई विरार सगळ्या झालेल्या कारभाराची चौकशी SIT मार्फत निर्णय घेण्यात, आदेश तपासणी करण्याचा निर्णय घेण्यात आला.